प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार, माजी मंत्री, शेतकऱ्यांचे दिव्यांगांचे आंदोलनकारी लढवय्ये नेतृत्व सन्माननीय bachhu kadu साहेब यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेल्या मोझरी या ठिकाणी 8 दिवस आमरण उपोषण केलं होतं. दोन महत्वाच्या मागण्या होत्या. एक म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, म्हणजे त्यांच्यावरचं जे कर्ज आहे ते कर्ज सरकारनं साफ केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, जे काय दिव्यांग बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवाच्या मानधनामध्ये वाढ केली पाहिजे. तर ती किती केली पाहिजे? 6,000 रुपये. तर या दोन मागण्यापैकी एक मागणी 3 सप्टेंबर रोजी झालेल्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि त्या संदर्भातला GR काढला. त्या संदर्भात आपण आज बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. ती मागणी होती दिव्यांगांच्या त्या ठिकाणी मानधना संदर्भातली. 1,500 रुपये मानधन होतं. सरकारनं सांगितलं होतं की आम्ही 6,000ची मागणी 6,000 करणार नाही, पण 100% येत्या काही काळामध्ये दिव्यांगांसाठीचा पगार वाढवू आणि श्रावणबाळ योजनेमध्ये तो दिव्यांगांचा पगार आता 1,500 वरून 2,500 करण्यात आलेला आहे. आणि याचं सर्व ऑल क्रेडिट गोज टू सन्मान्य bachhu kadu साहेब यांनाच जातंय आणि त्यांचे आभार मानले पाहिजेत. दिव्यांग बांधवांनी bachhu kadu सारख्या नेतृत्वाच्या मागे उभं राहिलं पाहिजेत, ते आपल्यासाठी एवढं लढतात याची जाण ठेवली पाहिजे. आता आपल्या दोन प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे दिव्यांगांसाठीचं मानधन, त्याच्यामध्ये तर आपल्याला अपडेट मिळाली, वाढ झालेली आहे. सरकारनं जो शब्द दिला तो पाळला, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन, सरकारचं धन्यवादही मानले पाहिजेत. निव्वळ विरोध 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 असं नाही केलं पाहिजे. थोडंफार तडजोड करून सरकारकडनं आपल्या शेतकरी बांधवांकडे, आपल्या दिव्यांग बांधवांसाठी जे जे आपल्याला पदरात पाडून घेता येईल ते ते आपण घेतलं पाहिजेत. आता आपली दुसरी मागणी काय शेतकरी बांधवांनो, मायबापांनो, तर आपल्याला सरकारनं सांगितल्याप्रमाणे सातबारा कोरा म्हणजे काय, आपल्यावर जे काय कर्ज आहे ते कर्ज बँकांचं सरकारने भरावं आणि आम्हाला कर्जमाफी करू नये, कारण की आम्ही गुन्हा केलेला नाही. सरकारच्या धोरणामुळे आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, निसर्ग आम्हाला साथ देत नाही, सावकार आम्हाला लुटतो. अशा परिस्थितीमध्ये आम्ही प्रवाहाच्या विरुद्ध प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगतो आणि एका दाण्याचे 1000 दाणे म्हणजे आम्ही कमवत असताना गुणाकार होतो तरी सुद्धा आम्हाला फायदा होत नाही. म्हणून सरकार तुम्ही आमचं देणं लागता आणि ते देणं लागता म्हणून तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, तुम्ही आमचं जे कर्ज आहे ते साफ केलं पाहिजे, माफ केलं नाही पाहिजे. आम्ही कर्जमुक्तीसाठी मुंबईला येतो आहे आणि तुम्हाला ते करावं लागेल. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी मुंबईच्या नाकावर पाय दिलं होतं, ज्या पद्धतीनं मराठ्यांनी त्यांना साथ दिली होती, आता तर मराठी पण सोबत आहेत, ओबीसी पण सोबत आहेत, मुसलमान सोबत आहेत, अहो सगळेच आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या जाती धर्मातले शेतकरी आहेत. ब्राह्मणांकडे पण शेती आहेत. अनेक ब्राह्मण लोक मला फोन करतात, कुलकर्णी, देशपांडे, अमुक तमुक, त्यांच्याकडे पण शेती आहेत. ते सुद्धा म्हणतात अरे सरकारचं धोरण चुकतंय, शेतकरी मरतो आहे, सरकारनं कर्जमुक्ती केली पाहिजे. मग सगळेच लोक जर सोबत असतील तर मग आता हे आंदोलन मुंबईला होणार आहे आणि एकदा शेतकऱ्यांसाठी मुंबई बंद झालेली बघायची आहे. आमचे नेते स्वर्गीय शरद जोशी साहेब म्हणायचे की मला शेतकऱ्यांचं सरसगट कर्जमुक्त झालेलं बघायचंय, त्यानंतरच मला देह ठेवायचा आहे. परंतु नियतीनं त्यांना आधीच त्या ठिकाणी आपल्यातून नेलं, परंतु त्यांची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, त्याच्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष असेल, प्रहार संघटना असेल आणि इतर जे सगळे शेतकरी नेते असतील किंवा इतर संघटना असतील, तर ती सगळी आपण सोबत आहोत आणि सोबत आपल्याला लढायचंय. मायबापांनो, अभी नहीं तो कभी नहीं, एकदा तुम्हाला मुंबईला यायचंय. ती तारीख आहे पण ती अजून जरा फायनल व्हायची, त्यावर डिस्कशन चालू आहे. कारण की सोयाबीनचा हंगाम 28 ऑक्टोबरच्या दरम्यान येतो का, आणि जर तो 28 ऑक्टोबरच्या दरम्यान येत असेल तर मग मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे बच्चू भाऊ कडू आणि आम्हा सगळ्यांना हे ठरवता येईल. आणि याच्यासाठी डबल एक वेगळं प्लॅनिंग आमचं सुरू आहे. ते वेगळं प्लॅनिंग तुम्हाला थेट मुंबईमध्ये बघायला मिळेल, परंतु तुम्हाला यायचंय. अभी नाही तो कभी नाही. माननीय फडणवीस साहेबांचे मला आभार मानायचे की त्यांनी आमच्या दिव्यांग बांधवांसाठी 1000 रुपयाची का होईना मानधन केली, कारण की येती वाट झाली, एक पाऊल पुढे पडलो आम्ही. अगदी तशा पद्धतीनं मराठ्यांना खुश केलं, दिव्यांगांना थोडंफार खुश केलं, थोडंफार खुश तुम्ही शेतकऱ्यांना करा. आम्ही तुमच्या दारात येतोय. त्या मुंबईला भाजीपाला, फळ, धान्य, दूध या सगळ्या गोष्टी पुरवणारा, आपल्या घामाचा सुगंध या मातीला देणारा आणि त्या मातीतून मोती पिकवणारा आज त्या मुंबईकरांच्या भेटीला अवघ्या एक महिन्यात येतो आहे. त्या मुंबईकरांनी आमचं स्वागत करावं. सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतोय की त्यांनी मोठ्या प्रमाणात यावं. शेवटी काय, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. दिवसाला 10-10, 15-15 सभा सन्माननीय bachhu kadu साहेब घेतायत, बाकीच्या संघटना सुद्धा त्यांना साथ देत आहेत आणि सगळ्यांनी मिळून लढूयात. या शेतकऱ्या या या आंदोलनाचं आपण सगळ्यांनी मिळून नेतृत्व करूयात. सगळे इन्फ्लुएन्सर जे आहेत आपल्यातले, युट्यूबर आहेत, तुमच्या माझ्यासारखे सगळे तरुण पोरं आता या मातीच्या लढाईसाठी उतरणार आहेत आणि मजा येणार आहे. आपण कर्जमुक्ती घेणार आहोत, त्याचबरोबर आपल्या हक्काची ज्या काय भूमिका आहेत त्या सरकारसमोर आपण ठेवणार आणि त्या सुद्धा आपण मान्य करून घेणार आहोत. तुमचं मत काय या कमेंटमध्ये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपवर गेला पाहिजेत याची जबाबदारी तुमची. अभी नहीं तो कभी नहीं. जय जवान, जय किसान, शेतकरी बापाचा विजय असो. धन्यवाद.